स्वतः तडीपार असणारा देशाचा गृहमंत्री पुण्यात येऊन बराळला आणि म्हणाला, शरद पवार भ्रष्टाचारांचे प्रमुख. मग मला शहाजी तुम्ही सांगा, आपले मोदी शरद पवारांना आपला राजकीय गुरु मानतात का? त्याचप्रमाणे तुमच्या सरकारने शरद पवारांना पद्मविभूषणसारखा सन्मान दिला तो का? स्वर्गीय अटलबिहारी वाजपेयी यांनी आपल्या एका भाषणामध्ये शरद पवार ये देश में सबसे हुशार सांसद आहे म्हणून गौरव त्यांचा करण्यात आला. अशा शेकडो हजारो मोठमोठ्या व्यक्तींनी शरद पवारांचा नेहमीच गौरव केला. अशा शरद पवारांना तुम्ही भ्रष्टाचाराचे प्रमुख म्हणून हिनवतात, हे जरा मोदींना विचारा. आणि तुम्ही ज्या ठिकाणून भाषण ठोकले ते सुद्धा शरद पवारांच्या काळात बांधण्यात आलेलं आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि भ्रष्टाचाराच्या गोष्टी करणारं भारतीय जनता पक्ष, सर्व भ्रष्टाचारी तुमच्या मांडीला मांडी लावून बसलेत सध्या. आणि आरक्षणाचा मुद्दा, ज्या काळात या महाराष्ट्रातील मराठ्याचं आरक्षण गेलं त्यावेळी या कमिटीचे उपसमितीचे प्रमुख हे अशोक चव्हाण होते, हे सध्या तुमच्या पक्षात आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि हे आरक्षण घालवण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या कोणकोणत्या नेत्यांनी वकील लावले हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. त्यामुळे महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्राच्या वाट्याला जाण्याचं काम मोदीजी आपण आणि शहा.